सोनं खरेदीसाठी जे वाट पाहतात त्यांची चिंता अमेरिकेतल्या घडामोडींनी वाढवली आहे आणि या घडामोडी थंडावणार नाहीत तोपर्यंत सोन्याचे दरही थंडावणार नाहीत अशी परिस्थिती तयार झाली आहे. सोमवारी सोन्याच्या दरात एकाच दिवसात 2430 रुपयांची वाढ झाली आणि सोनं आजपर्यंतच्या उच्चांकी पातळीवर पोहोचलं. डोनाल्ड ट्रम्प गेल्या टर्ममध्ये सत्तेत आल्यानंतर चीनसोबत त्यांनी व्यापार युद्ध सुरू केलं, ज्याचे परिणाम संपूर्ण जगावर झाले. भारतासारख्या देशाला याचा काही प्रमाणात फायदाही झाला, कारण डोनाल्ड ट्रम्प यांनी लावलेले अव्वाच्या सव्वा कर वाचवण्यासाठी काही कंपन्यांनी चीनऐवजी भारतातून निर्मिती सुरू केली. मात्र दुसऱ्या टर्ममध्ये डोनाल्ड ट्रम्प हे कोणत्याही देशाला सूट देण्याच्या मूडमध्ये नाही आहेत आणि त्याचा परिणाम म्हणून सोनं खरेदीची वाट पाहत असलेल्या सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर दर गेलेत. पण हे दर नेमके खाली कधी येऊ शकतात आणि दर अचानक एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढण्याचं कारण काय आहे, याचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुकवरही फॉलो करा. व्हिडिओत A to Z माहिती घेण्यापूर्वी तुमचं जनरल नॉलेज तपासणारा एक प्रश्न, उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करा, कारण अचूक उत्तर तुम्हाला या व्हिडिओत मिळणारच आहे. भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार देश कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत चीन, अमेरिका, रशिया आणि ब्रिटन. 2025 या नव्या वर्षाच्या सुरुवातीला सोन्याचे दर 78,000 रुपये प्रति तोळा एवढे होते. हेच दर आता 87,000 रुपयांवर पोहोचलेत. जवळपास 90,000वर सोनं गेल्यास जमा आहे आणि सोनं लवकरच 1 लाख रुपये प्रति तोळा होणंही अपेक्षित आहे. सोनं ही सगळ्यांची भावनिक गुंतवणूक तर असतेच, शिवाय जगभरात सोन्याला सुरक्षित गुंतवणूक म्हणूनही पाहिलं जातं आणि याचाच परिणाम म्हणून जगभरात कोणतंही आर्थिक संकट येण्याची परिस्थिती असते तेव्हा गुंतवणूकदार हे सोन्यात गुंतवणूक करणं जास्त पसंत करतात. आता हे सोनं अचानक एवढी उसळी घेण्याची काही कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरू केलेलं ट्रेड वॉर. डोनाल्ड ट्रम्प यांनी नुकतंच चीनमधून होणाऱ्या आयातीवरती 10% टेरिफ्स वाढवले. याला उत्तर म्हणून चीननेही अमेरिकन उत्पादनांवरती 15% टेरिफ्स वाढवले. डोनाल्ड ट्रम्प यांनी सध्या कॅनडा आणि मेक्सिको या शेजारच्या देशांना टेरिफच्या यादीतून वगळलंय. मात्र या दोन देशांसह युरोपियन देशांवरही लवकरच अतिरिक्त कर लावला जाणं अपेक्षित आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी टेरिफ वाढवण्याचा अर्थ स्पष्ट आहे की त्या देशातून येणाऱ्या वस्तू अमेरिकेत महाग विकल्या जातील आणि परिणामी त्याची आयात कमी होईल. या टेरिफ्समुळे अमेरिकन ब्रँड्सच्या वस्तूंची विक्री वाढणं हा उद्देश आहे. डोनाल्ड ट्रम्प ज्या ज्या देशांवर कर लादतायत त्यांनीही उत्तर म्हणून अमेरिकन उत्पादनांवरती कर वाढवणं सुरू केलं तर ही एका नव्या ट्रेड वॉरची सुरुवात असेल. डोनाल्ड ट्रम्प यांनी अजून एक सर्वांची चिंता वाढवणारा निर्णय घेतलाय, तो म्हणजे स्टील आणि ॲल्युमिनियम आयातीवर सरसकट 25% टेरिफ्स वाढवण्याचा कार्यकारी आदेशावरती सोमवारी त्यांनी सही केली. याचा परिणाम भारतासारख्या देशांवरही होणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी या टेरिफ्समधून ऑस्ट्रेलियन कंपन्यांना सूट दिली आहे. ऑस्ट्रेलिया हा अमेरिकेचा अत्यंत महत्त्वाचा भागीदार देश आहे आणि ऑस्ट्रेलियन पंतप्रधानांनी डोनाल्ड ट्रम्प यांना फोन केल्यानंतर ही सूट देण्याचा निर्णय घेण्यात आला.
या 25% टेरिफचा परिणाम असा होईल की अमेरिकेत वेगवेगळ्या देशांमधून जे स्टील आणि ॲल्युमिनियम प्रोडक्ट्स येतात त्यावर 25% अतिरिक्त कर लादला जाईल. अर्थातच किमती या 25%पेक्षा जास्त वाढतील आणि बाहेर देशातून येणारी स्टील आणि ॲल्युमिनियम उत्पादनं खरेदी करणं लोक टाळतील. उदाहरणार्थ भारतातूनही JSW, Tata steel यासारख्या मोठमोठ्या कंपन्या स्टील आणि ॲल्युमिनियमची अमेरिकेत निर्यात करतात. या कंपन्यांना यातून जो काही नफा मिळतो तो आता 25% कमी होईल. शिवाय मालाची मागणी कमी झाल्यामुळे निर्यात कमी होईल. निर्यात कमी होण्याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की भारतात येणारं परकीय चलनही यामुळे कमी होईल. अमेरिका हा भारताचा असा व्यापारी भागीदार देश आहे ज्याच्यासोबत आपला व्यापार सरप्लस आहे. म्हणजे आपण जेवढी आयात अमेरिकेतून करतो त्यापेक्षा जास्त निर्यात भारताकडून अमेरिकेत होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात डॉलर्स आपल्या तिजोरीत जमा होतात आणि रुपया मजबूत करण्यासाठी बॅलन्स ऑफ पेमेंटसाठी याचा फायदा होतो. खरं तर भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार देश हा चीन आहे. चीनसोबत आपण वर्षाला जवळपास 118 बिलियन अमेरिकन डॉलर्सपेक्षा जास्त व्यापार करतो. मात्र चीनसोबत भारताची व्यापारी तूट ही 77 बिलियन डॉलर्सपेक्षा जास्त आहे. जेवढी आयात चीनमधून होते त्याच्या तुलनेत कितीतरी पटीने कमी निर्यात आपण चीनला करतो. सोन्याच्या दरांनी उसळी घेण्याचं आणखी एक कारण म्हणजे मध्य पूर्वेतला संघर्ष. डोनाल्ड ट्रम्प यांनी गाझा ताब्यात घेण्याचं वक्तव्य करून जी खळबळ माजवली आहे आणि यामुळे मध्य पूर्वेतल्या देशात अस्वस्थता तयार झाली आहे. जर पुन्हा एखादा संघर्ष मध्य पूर्वेत सुरू झाला तर आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याचे परिणाम दिसतील. तेलाच्या किमती वाढू शकतात आणि आयात निर्यातीवरही याचा परिणाम होईल. यामुळे गुंतवणूकदार सध्या आपला पैसा सोन्यामध्ये गुंतवणं जास्त पसंत करतायत. इस्रायल आणि हमास यांच्यातल्या संघर्षामुळे 2024 या वर्षात सोन्याच्या किमतीत सातत्याने चढउतार होत राहिले. हा संघर्ष मिटलेला असला तरी डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांचे पुढचे इरादे बोलून दाखवलेत आणि त्यामुळे सोन्याच्या किमतीवर परिणाम होणार आहे. किमती वाढण्याचं अजून एक कारण म्हणजे सोनं ही भावनिक गुंतवणूक समजली जाते. दर कितीही वाढले तरी विविध कार्यासाठी सोन्याची खरेदी केली जाते. आपल्याकडे लग्नसराईमध्ये जशी खरेदी होते तसंच जगभरात विविध कारणांमुळे सोन्याची खरेदी मोठ्या प्रमाणात केली जाते. या सगळ्या कारणांकडे पाहिलं तर सोन्याचे दर कमी होण्याची सध्या कोणतीही शक्यता दिसत नाही. 2024 या वर्षात भारतातील लोकसभा निवडणुकीनंतर नव्या अर्थसंकल्पात कर सवलत जाहीर केली गेली आणि त्यामुळे सोन्याचे दर कमी झाले. मात्र हा आनंद भारतीय ग्राहकांना फार काळ उपभोगता आला नाही. जागतिक अस्थिरतेमुळे सोन्याचे दर लगेच वाढायला सुरुवात झाली. 70,000च्याही खाली आलेलं सोनं आता 10 फेब्रुवारीपर्यंतच 90,000च्या घरात गेलंय आणि लाखाच्या वर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. सोन्याला मागणी प्रचंड आहे, कारण दुसरीकडची गुंतवणूक ही सध्या असुरक्षित बनली आहे ती डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणांमुळे. डोनाल्ड ट्रम्प जे निर्णय घेत आहेत त्याचा फटका भारतीय कंपन्यांना बसणार आहे आणि त्यामुळे भारतीय गुंतवणूकदार हे सुद्धा सोन्यात गुंतवणूक करणं पसंत करतायत. 2025 या वर्षाची सुरुवात डोनाल्ड ट्रम्प यांनी अत्यंत अनिश्चिततेच्या वातावरणात केल्यामुळे या वर्षात सोनं सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरांमध्ये येईल का याबाबत आता तरी खात्रीने सांगता येणं शक्य नाही.
आता येऊ व्हिडिओच्या सुरुवातीला विचारलेल्या प्रश्नाकडे. या व्हिडिओत तुम्हाला अचूक उत्तर मिळालंच असेल. चीन हा भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार देश आहे. या घडामोडीवर तुमची मतं लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा.